हॅलो, I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल आणि मी अनिता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हा संक्रांतीचा व्हिडिओ आहे. खूप खूप लेट मी पोस्ट करते कारण तेच तब्येत बरी नाही आहे म्हणून. संक्रांतीच्या दिवशी मला ऑफिसला तर सुट्टी नव्हती, पण मी let जाणार होती. सकाळी सकाळी हे तुम्हाला बघून, डाळ बघून कळलंच असेल की पुरणपोळीचा बेत होता. सो मला पुरणपोळ्या बनवून, माझी पूजा करून, ओसा घेऊन, आमच्याकडे ओसा असतो संक्रांतीला, तो घेऊन नंतर ऑफिसला जायचं होतं. त्यामुळे मी खूप लवकर उठले होते, 5च्या आधीच उठलेले आणि सुरुवात केली होती पुरणपोळ्याच्या जेवणाला. इथे कणिक भिजून रेडी आहे. कणिक आणि पुरणाची तयारी करून मी पुढची आधी मसाल्याची तयारी केली आणि त्यानंतर घेतलं पुरण भाजायला. डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायला लागतं आधी हे असं, आणि ह्याची आमटी करतो, कटाची आमटी. त्यासाठी हे पाणी आधी साईडला काढून घेतलं. गूळ मी रात्रीच बारीक कापून ठेवला होता. रात्री थोडी तयारी केली म्हणजे सकाळी घाई होत नाही म्हणून. आणि इथे डाळ आणि गूळ आता पुरण भाजायला सुरुवात करणार होती. व्हिडिओ पण बनवायचा होता, त्यामुळे मला अजून थोडा लेटच होत होता. डाळीमध्ये गूळ मिक्स केला. हा गावचा गूळ आहे, त्यामुळे त्याचा रंग तसा आहे. ह्या गुळाचं पूर्णपणे नंतर पाणी होतं आणि ते पाणी नंतर पूर्ण डाळ आणि गूळ असं एकजीव होईपर्यंत सतत हलवत राहायचं मीडियम गॅसवरती. आणि असं बनतंय आपलं पुरण. सगळं झाल्यानंतर एंडला आपण त्याच्यामध्ये जे काही आपल्याला फ्लेवर्स टाकायचे ते आपण ॲड करू शकतो. फ्लेवर्स म्हणजे जायफळ किंवा वेलची पूड किंवा सुंठ, हे सगळं ज्यांना जे जे आवडत असेल तसं तुम्ही ॲड करू शकता यामध्ये. फायनली हा असा लुक होत आला होता त्याचा. त्याच्यामध्ये मग मी ॲड केलं जे आम्हाला आवडतात ते फ्लेवर्स. त्याच्यामध्ये मी सुंठच्या ऐवजी आलं वापरते. आलं बारीक किसून घेतलं होतं आणि वेलची पूड आणि हे जायफळ थोडंसं, जायफळ अगदी थोडं घेतलं होतं. आणि हे सगळं त्या पुरणामध्ये सगळ्यात लास्टला ॲड केलं, कारण मग ते आधीपासून शिजता शिजता त्याचा पूर्ण अरोमा निघून जातो. त्यामुळं हे पुरण होत आल्यानंतर सगळ्यात शेवटी गॅस बंद करायच्या आधी जस्ट हे सगळं ॲड करायचं, कारण गूळ खूप गरम असतो, ते बराच वेळ गरमच राहतं, त्यामुळे ते बऱ्यापैकी मिक्स होऊन जातं त्याच्यामध्ये.
हे सगळं ॲड केल्यानंतर मी तिथेच काय करते, थोडंसं स्मॅचरने स्मॅच करून घेते, कारण नंतर मग आपली ती स्टेप थोडी फास्ट होते पुरण बनवण्याची. इथे गरम असतं ना डाळ आणि गूळ, त्यामुळे ते पटापट थोडं स्मॅच करून घेतलं की मग एकदा मिक्सरमधून काढते आणि नंतर सगळ्यात लास्टला पुरणाची चाळण आहे त्याच्यातून. तर एवढं सगळं सगळेजण करत नाहीत, काही जण फक्त मिक्सरलाच करत असतील. तर ज्याला जसं आवडतं तसं. मला पुरण एकदम सॉफ्ट लागतं, म्हणजे पोळी पण एकदम सॉफ्ट होते, अशी कडक होत नाही आणि फुगते पोळी, तुटत नाही स्पेशली पुरण व्यवस्थित असेल तर. म्हणून मी आधी स्मॅचरने स्मॅच करते, नंतर मिक्सरमधून फिरवून घेते आणि सगळ्यात लास्टला मग एकदा पुरणाच्या चाळीतून काढून घेते. हे पुरण बनवून मी थंड करायला ठेवलंय, कारण मिक्सरला डायरेक्ट लावू शकत नाही ना एवढं गरम, म्हणून. आज मला पोळ्या ऑफिसला पण घेऊन जायच्या होत्या, पुरणपोळ्या, म्हणून मी जास्त केल्या होत्या. अर्धा किलोपेक्षा जास्तच डाळ घातली होती मी. आणि हा पुरणाचा फायनल लुक आहे. एकदा मिक्सरमधून फिरवला आणि एकदा पुरणाच्या चाळणीतून. त्यानंतर सरळ मी पोळ्या लाटायला घेतल्या. पुरणपोळ्या व्यतिरिक्त मी कटाची आमटी पण केली होती, पण ते सगळं मी शूट नाही केलं, कारण खूप घाई होती. ऋतुजालाही सुट्टी नव्हती, तिचं शाळेचं करून दिलं. ती पण 2 पुरणपोळ्या घेऊन गेली स्कूलला जाताना. त्यामुळे मला सगळंच शूट नाही करता आलं, पण जितकं शक्य झालं तितकं मी रेसिपी शूट करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही पुरणपोळ्या कशा करता याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही टिप असेल तर मला नक्की सांगा. I hope की माझा आवाज व्यवस्थित येत असेल, कारण अजून पण सर्दी आहेच. माहीत नाही आता किती दिवसांनी जाणार आहे, कारण ऑलमोस्ट 2 आठवडे झालं सर्दी सर्दी चालूच आहे. पुरण जितकं स्मूथ किंवा एकदम फाईन असेल ना तर पुरणपोळी खूप सॉफ्ट होते. आणि पुरणपोळी खरंच खूप यम्मी झाली होती, सगळ्यांना आवडली ऑफिसमध्ये. मी सगळ्याच सणांना करत नाही, खूप कमी सणांना करते, कारण तेवढा वेळही मिळत नाही करण्यासाठी. कारण हे सगळं आवरून मला माझी पूजेची तयारी पण करायची होती. अशा झाल्या होत्या पुरणपोळ्या. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला या सगळ्यामधली कोणतीही टीप आवडली असेल तर मला नक्की सांगा. आणि तुम्ही कुठली अजून वेगळी ट्रिक यूज करत असाल ज्याने अजून सोपं किंवा अजून टेस्टी होत असेल तर ते पण मला नक्की सांगा. आणि हो, पुरणपोळीसाठी जसं पुरण एकदम सॉफ्ट लागतं ना तसं कणिक पण खूप सॉफ्ट लागते. ही बघा अशी फुगली होती टम्म पुरणपोळी. तेव्हा मी शूट करत नव्हते, त्यामुळे मी अचानक कॅमेरा घेतला आणि शूट करायला घेतलं.
अशी मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी पाहिल्यावर सकाळपासून जे काही कष्ट केलेत ते मार्गी लागल्यासारखं वाटतं. आणि असंही पुरणपोळी खूप टेस्टी झाली होती. हे सगळं आवरून मी डायरेक्ट पूजा करायला घेतली. मी सगळं शूट नाही केलं पूजेचं, पण मी ओवसा कसा मांडला होता आणि आमच्याकडे हा असा ओवसा असतो. आधी सगळी पूजा करून घेतली, नंतर ओवसा मांडला आणि हे अशा पद्धतीने सगळं त्याच्यामध्ये जे जे भरायचं असतं ते सगळं मी मम्मीला विचारून घेतलं होतं आणि ते सगळं असं मांडून ठेवलं. आता हे फक्त मला याचा ओवसा घ्यायचा बाकी होता, बाकी सगळं माझं ऑलमोस्ट झालं होतं.
ते भरून सगळं नारळ हे ते सगळं
त्यानंतर बायका आल्या होत्या हळदी कुंकूला.
नारळ नाही, एक आंबा आणि गहू असं आमच्याकडे अशा पद्धतीने.
हा, आम्ही ते इथे बघितलं.
जागा
कसं तीन बसवलं, चार बसवलं.
तुम्ही इकडे सरका.
हा, चार. आणि आम्ही तिथे आपला खाली बोर्ड आहे तो गार्डनला, तिथे आम्ही जायचो.
तिथेच जातात सगळे.
हा, तेव्हा आम्ही तिथे बघितलेलं ते असं हे करतात. आणि देवळात बघितलं. देवळात पण कसं माहितीये, पहिल्या वेळेला हा.
नारळ ते वडाच्या तिथे ठेवतात आणि बायकांच्या ओटीमध्ये एक आंबा आणि गहू आमच्याकडे गावाला अशा पद्धतीने.
आता इकडचं करू मी. आता एक एक जण आहे ना, ह्याला हळदी कुंकू लावायचं विड्याला आणि ते ह्याच्यावरून घेऊन ओटीत द्यायचं. मला पण एवढंच माहिती.
त्यांच्याकडे असं करतात. आमच्याकडे पण ते एक जुन्या रूमवर ना वाईची ओटी तशी करतात.
हो, इकडचं कर आता.
इथे ज्या बायका आल्या होत्या मी त्यांना सुद्धा विचारून विचारून घेत होती की हे असं असतं का, हे असं नाही. मला जास्त लेडीज ओळखत नाहीत, कारण मी तेवढी नसते खाली, म्हणजे मंडळामध्ये किंवा सोसायटीमध्ये प्रत्येक कार्यक्रमात. तसं जाते हळदी कुंकूला, पूजेला वगैरे, पण तेवढं जास्त जाणं होत नाही, त्यामुळे सगळेच ओळखत नाहीत आणि घरी नसते त्यामुळं तेवढा वेळही नसतो. असं अगदी मी सगळं शांतपणे ओवसा घेतला, सगळं व्यवस्थित झालं. जे काही मला आजच्या दिवशी करायचं असतं ते मी जसं मम्मीला विचारलं होतं त्याच पद्धतीने सगळं केलं. आणि खरं तर व्लॉग शूट करण्यासाठी कोणी अवेलेबल पण नव्हतं, त्यामुळं जसं जमलं तसं मी शूट केलं, कारण ऋतुजाला स्कूल होतं आणि मिस्टरही तेव्हा घरी नव्हते. हे झाल्यानंतर मी आधी झाडूच्या, तुळशीच्या आणि नंतर ह्या सगळ्या लेडीजच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. त्यामुळे अगदी छान पद्धतीने माझा ओवसा घेऊन झाला. आलेल्या सर्व बायकांना मी हळदी कुंकू लावून आज तिळगुळ पण दिले, कारण संक्रांत होती. हे सगळं झाल्यानंतर मला खूप फास्ट आवरायचं होतं, कारण मला ऑफिसला जायचं होतं. मी 1 वाजेपर्यंत पोहोचेन, म्हणजे मला पोहोचायचं होतं 1 वाजेपर्यंत, त्यामुळे मी सगळं खूप पटापट आवरलं.
तुमच्या सगळ्यांकडे कशा पद्धतीने करतात मकर संक्रांत ते मला नक्की सांगा. आणि मी चेंज करून निघाले ऑफिसला. हो, चेंज करून यासाठी कारण साडी नेसून पुन्हा ट्रॅव्हल आणि सगळं नाही करू शकत मी. बॅग असते, लॅपटॉप असतो, त्यामुळे सगळं कॅरी करायला नाही जमत. ऑफिसमध्ये सगळी टीम माझी माझ्यासाठी जेवणासाठी थांबली होती. आम्ही पुरणपोळ्या घेऊन गेलेली त्या.
ए, मोबाईल बंद करो ना भाई, खाना खाने के टाइम.
आणि मग सगळ्यांनी एकत्र, कारण सण होता त्यामुळे आज सगळ्यांनी आम्ही एकत्र ब्रेक घेतला होता आणि एकत्र जेवायला आलो.
रसम काय काय हो?
सगळे वेट करत होते माझा. Thank you त्यांना सगळ्यांना.
वो क्या है इतना?
आणि मग असा संपला माझा दिवस. संध्याकाळी निघालो आम्ही घरी. सण आणि ऑफिस दोन्हीही एकत्र मॅनेज करायचं असेल तर खूप जास्त धावपळ होते, पण उत्साह पण तेवढाच असतो, त्यामुळे काही वाटत नाही सणाच्या दिवशी. हे माझ्या माहेरची संक्रांत आहे. तिथे हे मी तुम्हाला जे मंदिर दाखवलेलं, बाळूमामा आणि मायक्काचं मंदिर आहे, तिथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते संक्रांतीला. सगळ्या आमच्याकडच्या भागातल्या लेडीज म्हणजे सातारा, सांगली या साईडचे जे जे ओवसा करत असतील त्या सगळ्या लेडीज तिथे जमा होतात. आणि ह्या वहिनी, त्यांच्या वहिनी, माझी मम्मी, ह्या सगळ्यांनी असा मस्त संक्रांत सेलिब्रेट केली. आणि त्यानंतर मी काही फोटोज काढलेले ते मी पुढे ॲड केलेत. आजचा व्हिडिओ हा असा होता. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीही आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप जण बघतायत पण कोणी सबस्क्राईब करत नाहीयेत, त्यामुळे प्लीज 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 सबस्क्राईब करा, ते फ्री आहे. आणि मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.